ठिकाणी उपस्थित अंदाजे 200 सरपंच, विविध क्षेत्रात काम करत असलेले मान्यवर, बहुतांशी ग्रामीण स्तराशी या 200 ग्रामपंचायतीशी संबंधित स्तरावर काम करणारे किंवा त्यांच्या वरिष्ठ स्तरावर काम करणाऱ्या सर्व मान्यवरांनो, आज 2 वर्ष झाले मी बाबासाहेब पावसेंच्याकडे येत आहो आणि मला ते बक्षीस देतील फार मोठी आशा ठेवतो. मात्र मी फेटाही बांधत नाही आणि सन्मानपत्रही घेत नाही. त्यांनी एक वेळा असे विचार प्रकट केले तर मी त्यांना म्हटलं की जरूर मीही फेटा बांधेन, मीही सन्मानपत्र घेईल, मात्र ते 15 ऑगस्ट 2047 नंतर जेव्हा भारतमातेचं हे स्वप्न पूर्ण झालेलं असेल तेव्हा निश्चितच मला यांच्याकडून सन्मान घ्यायला आवडेल. आणि म्हणून मी जे बोलतो ते निर्भयपणे बोलतो, कारण पाठीसोबत भारतमाता आहे आणि मला काही कुठं इथं हे सोहळा म्हणजे हे पदक घेऊन नातं संपवायचं नाही. जेव्हा भारतमाता खुशाल होईल, तिचा एकही व्यक्ती व्याधीयुक्त उरणार नाही, तेव्हा माझं स्वप्न हे पूर्ण झालेलं असेल. उपस्थित सरपंच मंडळींनो, आत्ताच मी बाबासाहेब पावसेंच्या विचारांमध्ये मत मांडलं की माझ्या पाहण्यात एक सरपंच आहेत, त्यांनी 3 करोड रुपयाचा एक पूल आणला आणि स्वतःचं उदो उदो कौतुक करून घेतलं. आणि मला मात्र मी जेव्हा खेडोपाडी ह्या दुःखी ग्रामस्थ लोकांच्या वेटाळामध्ये परिसरात फिरत होतो तेव्हा मी मूर्खच आहे, एवढा मोठा मंत्रालयाचा साहेब असून मला अक्कल नाही आणि मी त्या गावांमध्ये फिरण्याचा लायक नाही, म्हणून मला माझ्या नातेवाईकांनीच लग्नात बोलावणं बंद केलं आणि पुढच्या गोष्टी तर दूरच राहिल्या. मात्र अशा वेळेस बाबासाहेब पावसे भारतमातेच्या रूपात धावून आले आणि हे जे मी माझ्या हातात 2 सर्टिफिकेट आहेत हे त्यांनी मला ऑनलाईन पद्धतीनं पाठवले. तेव्हा माझं ऊर भरून आलं की भारतमाता माझ्यासोबत आहे, आता मला कसली काळजी. आणि म्हणूनच अनासपुरे साहेबासोबतसुद्धा बोलताना भारतमातेने सांगितलं की जा बाबा, मी दादासाहेब फाळकेंच्याकडून आलो. त्यामुळे निश्चितच अनासपुरे साहेबांवरही एक दबाव आला की मोठ्या घरचा दिसतो. तर असो, तुम्हा लोकांकडून एवढीच आशा आहे की भौतिक सुख तर अमेरिकेनं आणि श्रीमंत देशांनी भोगून दाखवलीत आणि आता ऑस्ट्रेलिया असो की अमेरिका असो की जपान असो, सर्वीकडे भारतीय आरोग्य पद्धती, क्लिन्सिंग मेथड यावर संशोधन सुरू आहे. ग्रामस्थांनो, तुम्हाला काहीही करायचं नाही. आता अनासपुरे साहेबांना मी जी दैनंदिनी सांगितलेली आहे ती यूट्यूबवर सर्वीकडे उपलब्ध आहे.
तर आपल्या आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, शिक्षक, विद्यार्थी या सर्वांपर्यंत माहिती पोहोचवायची आहे आणि हळूहळू हळूहळू या सर्वांच्या जीवनामध्ये हे वळण आणि शिस्त आणि ध्यान आपण उपलब्ध केलं की एक चमत्कार बदल तुम्हाला दिसतील. <clears throat> थोडक्यात जर सांगायचं, आज आपले बेरोजगार मुलं यामुळे आपला संपूर्ण देश चिंतित झालेला आहे की उठसूट ह्या स्पर्धा परीक्षा आणि त्यामुळे निष्क्रियता. आणि शेवटी मला असं आठवतं की उपराष्ट्रपती साहेबांनी सांगितलं की उगीच स्पर्धा परीक्षेच्या नादी लागून आयुष्य वाया घालवू नका, प्रथम स्वकष्टाची कमाई करा आणि नंतर आपलं ध्येय निश्चित करा. तर अशा रीतीनं आपणसुद्धा ह्या मुलांना ही विद्या जेव्हा माहीत करून देऊ, त्यांच्यामधलं जेव्हा भाकरी आणि कार्बोहायड्रेटयुक्त जेवण कमी होऊन हिरवा कंटेंट वाढेल, त्यांच्यामधील उत्साह, चैतन्य, सकारात्मकता वाढेल आणि ते बलशाली भारतमातेचे युवक होतील आणि त्यांच्या लायकीनुसार ते पुढे पंतप्रधान होत ही आपण त्यांना शुभेच्छा देऊया. त्यानंतर आज जेव्हा आपण मोठ्या हौसेनं सोनं नाणं घरदार विकून लग्न साजरं करतो एक दिवस आणि पुढे ते जोडपं कसं जगतं कोणालाच काही घेणं देणं नसतं. मात्र रोडवर बोर्ड लागलेले आहेत की या 2 लाख रुपये द्या आणि वंध्यत्वावर उपाय करा. आज पूर्वी जेव्हा 10-10 12-12 अपत्य व्हायची, आज एक अपत्यसुद्धा व्हायला कठीण जातं. 6पैकी एक कुटुंब यामुळे त्रस्त आहे. माझ्या जीवनात प्रत्येक घटना ह्या मला अनुभव देण्यासाठी आल्यात. मी याच नांदेडला ट्रेनमधून जात असताना दोन बलशाली युवक की जे योग शिक्षक होते आणि त्यांच्या बायका आणि ते एकाच म्हणजे आणि आम्ही एकाच कंपार्टमेंटला, तेव्हा समजलं की ते नाशिकला वंध्यत्वावर उपचारासाठी गेले होते. आणि मी जेव्हा माझी बडबड करू लागलो तेव्हा त्यांना ते अपमानास्पद वाटलं आणि एकाने सांगितले, साहेब आम्हाला प्लीज व्हॉट्सअपवर पाठवा, बायकोसमोर हे वंध्यत्व नपुसकता आम्हाला कसं तरी वाटतं. तर मंडळी हो, जेव्हा आपल्या युवकांमध्ये हा ज्यूस, 16 तास उपवास, हे मोडधान्य येईल तेव्हा माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. विडिशामध्ये 23व्या वर्षी मंदबुद्धी झालेलं अपत्य आणि पुन्हा अपत्य होणार की नाही या पद्धतीमुळे 44व्या वर्षी तेथील कुटुंबाला छान कृष्णासारखं बाळ जन्माला आलं आणि अत्यंत इंटलेक्च्युअल. आता ही गोष्ट काही थापा असेल तर या ठिकाणी मी हा पुण्याचंच योग माझ्या सोबतीला आहे. सांगली भागात भाचीसोबत लग्न करण्याची समज एक प्रकार आहे आणि त्यामधून जे अपत्य आहेत फार मोठ्या प्रमाणात अपंगत्व त्यामध्ये असतं. हे मी आरोग्य खात्यात अधिकारी म्हणून असताना मला त्याचा चांगला पाठ झाला. तर हा युवक सांगतो की 2005ला झालेला माझा अपत्य, त्याचा IQ कमी आहे. 2016मध्ये पत्नीच्या जीवनात ही विद्या आली, तिचा PCOD problem आपोआपच सुटला, जो डॉक्टरांनी अशक्य वाटलं होतं. आणि 2019मध्ये तिला गर्भधारणा झाली आणि 2020मध्ये छान कृष्णासारखं बाळ झालं, ज्याचा IQ खूप मोठा आहे. तर अशा रीतीनं आपण व्याधीमुक्त, सिझरिंगमुक्त भारतमाता घडवू शकतो आणि गुणवान अपत्य जन्माला घालू शकतो. नागरिक हो, हा युवक जेव्हा 40मध्ये जातो आणि ईश्वर कृपेने चांगली कमाई असली तर मग आणि खानपानाचं जर कोणाचं नियंत्रण नसलं आणि थोडासा पाय जर घसरलेला असला तर रात्रभर हे पी ती पी, हे खा ते खा, आणि त्यामुळे कधी पोट आपलं 9वा 10वा महिना होतो समजत नाही आणि मग मात्र मरेपर्यंत ते पोट जाणं अशक्य वाटतं. आणि मग त्याचे बहीण भावंडं सोबत येतात, blood pressure, cancer, thyroid, diabetes वगैरे वगैरे. मात्र जेव्हा ही विद्या त्याच्या जीवनात येईल तर माझंच 10व्या महिन्याचं पोट होतं, 88 किलो वजन होतं आणि रोज मी 30 गोळ्या घ्यायचं. आज मी सुकडा बोंबील दिसत असलो तरीही संपूर्ण देशाला परिवर्तन करू शकेल एवढी मानसिक शक्ती माझ्यामध्ये आहे. आणि हाच पुरावा आहे मला वाटतं की सुदृढ आरोग्याचा. तर जेव्हा मी 50व्या वर्षी कॅन्सर किंवा विविध रोगांनी त्रस्त होईल तेव्हा.
इले काही समजत नाही, इले काय.